तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आपल्याला घरच्यांनी बाजार सांगितला आहे, नवरात्रीचा उपवास आहे. तर बाजार मागच्या दोन चार दिवसात नेला होता, पण तो आता बाजार संपलेला आहे. अजून एक दोन तीन दिवस उपवास आहेत. मग घरच्यांनी बाजार सांगितला आहे, ते बाजार आपण घेऊन जाऊ. आता दुकान आवरतो, दुकान आवरायचं राहिले, दुकान आवरतो, दुकान लॉक करतो आणि बाजार करायला जातो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अं, मी बाजार कसा करतोय ते दाखवतोच तुम्हाला. मिरची कशी आहे हो?
वीसला पावशेर.
अर्धा करा. आपल्या जोडीदारापाशी घेतोय.
पिशवी.
भेंडी
भेंडी तीसला पावशेर, पन्नास चार. मग नाही रे बोला, मग काय पुलाव, मग काय पुलाव नाही रे.
अर्धा करा. अं, काकडी करा की एक किलो.
एक किलो,
हा,
एक किलो काकडी अजून.
कुठली भाजी आहे?
राजगिरा उपासाची भाजी.
बर, दोन किलो बस.
ओके.
किती हो, किती झालं बिल आपलं? घरी तर आलोय, महिना लावली आपली, बाजार काढलाय. शानम बाजार
काय काय आणलंय?
बघ की काय काय आणलंय, बरोबर आणलंय का बघ बाजार. लाडू मग काय करते, शाळेत गेलत का? बर, बाजार घेऊन आलोय. आता बाजार तर दाखवतोय बघा. बाजार बरोबर आलाय का विचारतो. भाजी आणली बघ. आला का बरोबर बाजार?
आलाय आलाय आलाय.
हा, बाजार तर घेऊन आलोय, सांगितलं तसं तर बाजार आणलाय. ओके बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।